भाऊ काय फिरायला लागला म्हणा? हा झालंय मग थंडीचं गारठ्यात कशाला फिरायला लागलाय? नाही काय चालतं चालतं. थोडं आले इथं आल्या खालतं आल्या. हा वजन आहे ते. भैया अय भैया आला काय बाजी काय करायला लागलाय? हा दारू उघड की का तिकडे गेट उघडाय? तिकडे गेट उघडाय काय? बाहेर काढायला आलास काय कुठं? बरं आलो तिकडे. तर असा विषय झाला आता. इथं पण तोड आल्या कालच्या वेळेत बघितलंच, आणि दुसऱ्या रानात पण तोड आल्या आमच्या. एकदा ऊस गेले की परत निवांत झालो आम्ही. निवांत म्हणजे एवढं पण निवांत नाही. आणि ह्यो बाजी आयुष्य काय दंगा करत होता मागाशी. आणि साहेबाचा फोन आला, बाजी लई दंगा करायला लागलाय, मला वाटलं ताप बीप आलाय का काय, म्हणून डॉक्टर्सनी फोन लावला. मी बघायला नव्हतो तेव्हा, मी घरातनं डॉक्टर्सनी फोन लावला, असं असं बाजी करायला लागलाय. मग डॉक्टर म्हणजे ताप बीप आला असेल. तर कुठला काय ताप, ह्याला मस्ती आल्या, मस्ती लय. अशी दुसरी बैलं बिलं बघितली की काय उड्या मारतोय, फुसकारतोय, डेरा डेरकाय बघतोय. बरं काय कराय बाजीच फेरा
चालवला तर पाहिजे.
व्यायाम पाहिजे नाही.
पाहिजे त्याला
अरे मागाशी बैल गेली काय म्हणजे असं वाटलं आता तर खांब उपाटतोय का काय देऊ,
काय लय हे करायला लागला.
ताकद झाली रे लय. हा
हा पाडले ना सकाळ
ते खायचं इथं पाडलेलं.
खायचं पाडायला लागला अंधारात फिट करायचं.
अरे मला भ्या म्हणजे साहेबाचा फोन आला. साहेब म्हणजे माझा भाऊ म्हणतो मी त्याला, भावाला साहेब म्हणतो. अरे कुठं आहे म्हणलं घरात आहे. ते डॉक्टरने फोन लाव. डॉक्टर म्हटलं काय अंगावर काटच येतो माझ्या. तर बाजीचा असा विषय झाला, मला आला साहेबाचा फोन. साहेबाचा फोन म्हणजे माझा भाऊच, म्हणजे भावाला साहेब म्हणतो. आणि म्हणला कुठं आहेस? म्हणलं घरात आहे. डॉक्टरने फोन लाव. डॉक्टरला फोन लाव म्हणजे घेतो माझ्या अंगावर काटा. आईला म्हणलं आता आणि काय झालं? तर मग काय झालं, बाजी लय फुस करायला लागलाय, ते मध्ये करून होता का तसा करायला लागला म्हटलं.
हा
अरे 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 डॉक्टरला फोन लावला, दोन तीन डॉक्टर आहेत कराडच्या मागे, तासभर लागल म्हटले ते. फक्त म्हणजे त्याच्या पुढे वैरण काढा. मला काय राहवलं नाही, गाडीत नव्हती आलो चालत. येऊन बघतोय तर शेड बाहेर बांधला इथं. त्याला काय झालं? परत बघितलं तर ह्याची लक्षणं कुठली आहे ती मारायचे ना नुसतं थाय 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 म्हणजे लक्षण म्हणजे आजार बिजार पडलेला नाही बाजी, फक्त मस्ती मस्ती का मस्ती, तशी मस्ती करायला लागला लय भयानक मस्ती.
मारायचं. हा
आज आजपर्यंत मी एवढी मस्ती बघितली नव्हती.
नाही
आता वैरण टाकल्या म्हणून जरा थांबलाय तो, खा खायला नादावलाय. बाय काय केलं पाहिजे, पर्याय काय
याला चालवलं पाहिजे.
चालवलं पाहिजे.
नाही फेर तर टाकलं पाहिजे, ते लई करायला लागलं.
आता प्रॉब्लेम काय झालाय बघ सांगतो मी.
हो होय
फेर टाकायचं होतं आज, आज शंभर टक्के टाकायचं. तिथं तोड आली, खालतं काय त्याला काय खालतं पण तोड आल्या कॉलेजजवळ.
नाही अजून तिकडे पण थोडं.
आता खालतं पण आल्या, आता माळाला पण तोड येणार आहे.
होय
माळाचं पण आता वाट करायला चालले तिकडे. मग आले आता तीन ठिकाणी तोड.
ए, तो हे बसून उरावा आपल्या तर तुला तो मुलगा सकाळी करताना पाहिजे
होय. नाही दमवलं नाही तो, तिथं बांधल्यावर पुन्हा लई करत होता, उड्या मारत होता.
तिथं बा मग ते सांगतो. काल काल पण मी काय केलं, आणतपर्यंत काय नाही बांधायची गेलो अंगावर पळत पळत माझी बैल गेली रे, बैल बैल आता म्हणले हे बाबा हे इथं बाजू नको
हं. हं. हा. हा. नाही काढत ते.
काय नको का नाही रे.
नाही. हं.
माझ्या बैल बघितल्यावर काय खुयागतच करायला लागले.
हा हा.
तिकडं Rayba शेट Rayba शेट पण न्यूज आलाय जरा, त्याला पण कवा बाहेर पडतोय कवा पळतोय असं झालं.
होय.
रायबा रे हाय हाय भावानू तुमच्यासाठी चाललंय नाही रे.
होय.
एकदा हे झालं का नाही तुझ्या काय झालंय हं? फक्त एकदा फाटी या झाल्या की विषय झाड होते.
हो.
आता पण ह्या खाटीकडे जाऊन गेली ती शिडी द्या गेली असं लगेच दोन.
हं. ये की. कसली चालते.
मग ह्यो विषय होता बाजीचा. आता डॉक्टर मधली तासाभरा देतो. डॉक्टर म्हणणार काय राव सुशांतराव गाडी एवढी पळवायला लावली का तुम्ही.
होय, काय नाही, त्याने फोन लावला होता.
मग आता असं मग चेकअप तर होईल आपले Rayba शेटचे आणि बाजी शेटचे, कारण की रायबाला मी पंधरा नाही पंधरा नाही तर महिन्यात नाही एकदा चेकअपसाठी डॉक्टरशी बोलवतो काय, म्हणजे आपल्याला एवढं कळत नाही.
माझी. होय.
डॉक्टरनी विचारणार डॉक्टर काय काय प्रोसेस काय करायला लागेल अजून वगैरे वगैरे, मग डॉक्टर सांगतील. आता डॉक्टर एकच म्हणणार व्यायाम देत नाही का ह्याला, व्यायाम बंद केलाय का, व्यायाम द्यायचा आहे. एकदा हे झालं आणि एक आपण हे करूया का, शेअर करूया का कालचा विषय बोललास का त्याला फोन लावलास का गोड्याचा, शेअर शेअर करूया का ह्या व्हिडिओत.
होय. काय बोला. हां.
तो गोडा एक घोडी आहे आणि हिच्यापेक्षा मोठी आहे आणि पळाव आहे, तिचं स्पीड वगैरे आम्ही सगळं बघितलंय. तर आम्ही असा निर्णय घेतला आहे की ती घोडी घ्यायची जर बजेटमध्ये बसली तर. काय घ्यायची, कारण की तिला शिकवायची गरज नाही काय नाही, डायरेक्ट आणायची आणि झोपायची. आता इथं होणार आहे फाटी, मग इथं फाटी झाल्या स्पेशल या साहेबांच्यासाठी घेणार आहे
होय.
स्पेशल. आणि हिच्यावर पळेल का रे, पळत मग काय का विषय झाड होईल खरं.
पाहणार की. होय. होय.
ड्रायव्हर कोण सांगायचा आहे ना.
आहे ड्रायव्हर मस्त.
मग असा विषय करणार आम्ही.
हं.
या व्हिडिओत आम्ही ती घोडी शेअर करतो. घोडीचं नाव काय रे?
आहे ना, माहीत नाही ना.
राधा.
राधा.
मला माहिती आहे
हां.
घोडीचं नाव आहे राधा. आणि का ती दुसरी आहे ती कुठली आहे ती मार्कड काय वेगळं नाव मल्हार, ते घोडा आहे काय?
मल्हार. हां. घोडा आहे.
मग घोडी देणार आहे काय?
हां, घोडी.
मग घोडीचं नाव आहे राधा, तिचं ठेवलं नाव राणी. ती काय देणार नाही आम्ही.
हां.
ती आता बच्चा आणला म्हणल्यावर बच्चा आम्ही वाटताच करणार इथे.
होय.
फक्त ती काय घेणार आता चालू घडीला त्या साहेबांनी आता काय म्हणतोय आपण कुठल्या सीझनमध्ये काढायचं उन्हाळ्यात, मग त्या सीझनला ट्रेन करायला आपल्याला घोडी पाहिजे, कारण असं तसं या क्षेत्रात पडलोय आणि त्यांचं पण आता लई मस्ती करायला लागली,
उन्हाळ्यात उन्हाळ्यात होय. पाहिजे होय. हं. यासनी पण होय.
म्हणून आम्ही आता हा निर्णय घ्या घेणार आहे लवकरात लवकर ती घोडी घ्यायचा. आणि त्या घोड्याचा व्हिडिओ आम्ही शेअर करतो, म्हणजे ती घोडी बघा कशी आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्या घोडीचे मालक आहेत त्यासनी आम्ही फोन करून सांगतो की आणि फोटो वगैरे असलं व्हिडिओ असलं तर पाठवा, मी तुमच्याबरोबर शेअर करतो.
हां.
कारण की निर्णय काय घेणार आहे तिथं फाटी होणार किती, दोन दोन फाटी झाल्या, एक जरा आम्हाला.
काय घेणार आहे? कारण की आता फाटी झाली की येणार, म्हणजे आपलं मित्रमंडळी वगैरे बाहेरची इकडे तिकडे येणार फेर द्यायला, कारण की आसपासचे जवळ ते येणार तर आम्ही पैसे घेणार, कारण की आम्ही दिली ती एका एका फेऱ्याला पाचशे पाचशे रुपये, माझं तर एका एका फेऱ्याला असं दोन दोन अडीच अडीच हजार रुपये गेले, कारण की ह्याचं फेरं ह्याचं फेरं, मग ते पण आपल्याला एक हातभार होतोय आणि ह्या साहेबांचा पण हातभार होतोय.
होय. हो. हो. होय. हां. होय. हो.
असं पैसे घेणार आम्ही घोडीचं, म्हणजे आता कोणावर नदीवर फेरा द्यायचा आहे घोडीचा, त्यावर पैसे घेणार, मग ते काय असेल ते पैसे तिथे इथं आल्यावर ठरवायचं आपण, कारण की आम्ही दिली स्वतः म्हणून निर्णय घेतला.
हो. हो. होय.
आणि आपल्याला कायमस्वरूपी झाली वड काढायचं साहेबांची म्हटले तर घोडी पाहिजे, आणि ह्याच्या लेवलची ह्याच्यापेक्षा जरा मोठी ना, मग काय विषय झाला का ती घोडीचा आपण व्हिडिओ शेअर करू.
होय. होय. हं.
आणि पुन्हा एकदा आपल्या फॅमिलीची पुन्हा एकदा मनापासून माफी मागतो, कारण की आज आणि फेरा मिळालेला नाही.
हां.
कारण की आता तुम्हाला दाखवतोच, खालतीकडे थोडा आल्या एक शेअर करतो तुमच्या बरोबर, आणि इथलं काय शेअर झालं आता इथं थोडं आले काय दिसतेच.
हो.
आता काय खालतं जाऊया, तसंच माळाला जाऊया, माळाला तयार चालली ती, म्हणजे एकाची एक दोन दादांची कमी आल्या, तुमचं रान दाखवा, मग आपण वरच्यावर आपलं बाहेर रान दाखवू.
हो. हो. हां. हां. हां.
आणि ही भाजी रायबा शेत वैरण खाल्लेला नाही, साहेब नाराज का झाले? काय झाले काय झाले
नाराज आहे ती तेव्हा.
काय झाले काय झाले पिल्या काय झाले हे पिल्या पिल्या काय झालं हा काय झालं? हातावला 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 अरे दुसरा झाला दुसरा झाला.
काय? हो.
<laughs> कसं वाटते तुम्हाला दाखवतो तुला
तसा झाला का? दात हे दात पडते ती.
हे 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 काय मग आता भाजीचं कुठला पडला ह्यातला?
हा.
थांब रायबा जरा,
भाजी भाजीचं ही दोन पडली ती.
कुठलं कुठलं दोन ह्याला सूट आहे कशी काय एवढी कास्त्या
ही दोन फुटलं. हा. हा असत्या.
काय नाही ना प्रॉब्लेम?
नाही नाही अजून नाही ते दात लावित लोक.
दात कसा लावला याला काय आहे का लोड आहे का काय आहे ते ना होय, का जास्त लोड दिलं जात लावतील ना,
अजून वर्ष व्हायचं आहे त्याला. दात लावतील वयात आल्यावर आणि शक्यतो एखादं असं.
चुकून धक्का वगैरे लागला.
हा. तसं पण नाही असं म्हणजे फेऱ्या बिऱ्या एखादा दाट पडला असं.
हा मग तेच जास्त असं लोड दिलो
हा लोड दिल्यावर आणि गॅप असल्यावर पण लावते.
म्हणजे पवनी तर देऊया का तसे आज कुठं दिसतोय गारताय पवनी दिली पाहिजे अकरा बाराच्या पुढे.
पुन्हा हेच नाही आज आज नको. हो बघे की काय.
नको नको आजारी पडतील तापी.
होय.
काय होते एवढा गॅप पडला काय होते म्हणजे नाही आयुष्य त्यांचं त्या ह्याच्यासाठी झाले पळायला आणि व्यायामला.
नाही नाही काय नाही होत. हो.
तुम्ही हे आता मोकळं झाले की लगेच पाहिजे तयार लागायचं बरं का, कारण की शेटला आता डॉक्टर असेल तर येणार, डॉक्टर जरा विचारू कसं कसं फेरं द्यायचं म्हणजे काय किती द्यायचं विचारलं पाहिजे, दोन द्यायचं तीन द्यायचं असं.
लगेच करायचं तयार. हो. हम्म. चालते.
किलो हा हा
ते म्हणणार मला गोड घ्यायचं
चला तर निघाले आता खालतीकडच्या रानात. तिथं पण तोड आल्या, त्यासनी द्यायचे शिडी आणून. दुसऱ्या फडात शिडी आहे त्यांची कुठली, ती शिडी आणून द्या म्हटली ती. आता जाऊन विचारतो शिडी कुठं आहे. आता निघालो तिकडे. रोटर मारला का ते वाटला
सांगितलं की मला.
मारलं नाही सांगितलं की मारलं. दिव्या दिव्या व्यायाम एवढं जाऊ जरा दोन तीन नाही एकदम येते त्या यात. हा यात मोकळं झालं का नाही तोडीत नाही मग विषय आपला, मग काय नाही एवढं टेन्शन नाही. मग काय परत वार बरा.
त्या गाडीत त्या गाडीत येतं शेजात पाहिजे.
हा कुठल्या गाडी यावी?
क्या होईल लय जमलं.
होय रोटर मारायचं त्याला कुठं मारायचं. चला तर आपण आलेलो आहे दुसऱ्या रानात. हा आपला ऊस इकडे, याला तोडा आल्या. हा इकडे बारकी बिल्ल्याला पडलाय ऊस सगळा. मध्ये वारं सुटलेलं, पाऊस पडला ना वारं सुटलं, त्यात ओलदीत ऊस पडलाय सगळा. मग इथं आपली दीड एकराची पट्टी आहे खाली ही, आणि पुढे दिसतोय तो एक ऊस आहे आपला. ह्यो ह्यो तीन एकराचा आहे, तीन एकराची पट्टी इथे. म्हणजे कमी आलेली रे दोन तीन. तुमचं शेत पण दाखवा दादा, म्हणलं आज दाखवूया शेतच, थोडं आलेली पण दाखवूया. आपली फॅमिली. आणि झाड बघा कशी आहे तिथं सागवानाची, आपली झाड आहे ती. मग हाय गाडी परत तिकडे घाली गावंदरीत हा नाही
ते कधी व्हायचं
ते नाही होणार लवकर गावंदरीत. ते तोड आल्या किती आहे अंग दोन तीन आहे द्या ना. ही अशी तोड आल्या. आणि इकडं पण ऊस आहे आपला. ह्यो ह्यो तीन तीन साडेतीन एकराची पट्टी आहे ही अशी खाली बनवून तिकडं. ह्यो ऊस आहे इथं, ह्याला पण तोड यायचे. माळाला पण तयारी चालली तोड यायची आता. आता इथं आम्हाला शिडी कुठं आहे हो? शिडी आणली पाहिजे ना का?
गावात.
हा हा तिथं कसं करणार मग?
तर भैया गेला शिडी आणायला आता काशीवर शिडी. मग आता इथं पण आता आपल्याला ते येणार आहे तो, मग याला पण तोडील. आणि ही बघा रानात हाल काय झाले, कारण की ह्यात होता भुईमुग, मग आता भुईमुग काढलाय. मग आता ही रान आणि ही रान संकट तयार करायचं म्हणून थांबवलेलं ह्या रानात लक्ष दिलं नाही. मग एकसारखं आपलं नांगराय बरं पडतंय. मग असं आता एकसारखं नांगरून घ्यायचं. हे बघा छोटी छोटी. तर बाळ थंड वाजते का नाही तुला?
हा नाही वाजता फोन पडलं.
हा थंड वाजते का नाही? नाही वाजत.
हा हा संदीप.
नाव काय तुझं? संदीप. काय संपूर्ण?
संदीप बाप्पा पवार.
संदीप पवार.
बाप्पा पवार.
कितवीला आहेस आणि आता शाळा?
दुसरी. शाळा हा एक तिकडे भाव आहे ना, ते पण मला आहे का मग मंदिर बांधलं आहे, त्या खाली पाय ते मोड म्हणून मम्मी मला सांगा आणि तिथं.
हा हा हां होय, म्हणून तुला आणले काय?
हा ते गावाकडे.
मोठा भाऊ कुठं आहे? आता तुझी शाळा बुडली.
हा आणि गाव वंजरवाडीला.
गाव वंजळवाडी.
हा
बरं बरं.
तालुका जिल्हा बीड.
तालुका जिल्हा?
बीड तालुका बीड.
तालुका कुठला? बीड. जिल्हा?
जिल्हा
जिल्हा कुठला? <laughs> जिल्हा बीड.
बीडच आहे मग.
तालुका कुठला? <laughs>
<laughs>
थंड वाजत नाही?
नाही.
लागा स्ट्रॉंग आहेस की मग का?
हा
मग आता शाळेला दोन किती दिवस इथं तू थांबणार आता?
एक महिना.
एक महिना शाळा तुझी बुडली, परत तिथे गेल्या शाळेला जाणार काय?
हा हा तिकडे गेलो का मी तिसरीला जातोय.
डायरेक्ट तिसरीला जाणार आहे. आणि ही दिदी काय, हिचं नाव काय?
अनुजा अनुजा बाप्पा पवार तुला माहिती सगळं सांगते.
तुझी बहीण काय? हे नाव सांग तुझं दिदी.
अनुजा बाप्पा पवार.
हां, बाप्पासो पवार. छान छान छान.
राहणार वंजरवाडी.
राहणार वंजरवाडी.
वंजरवाडी, तालुका जिल्हा बीड.
बर. तालुका जिल्हा बीड.
<laughs>
<laughs> पडशील खाली, खाली उतर.
मामा तुला आहे का तालुका जिल्हा बीड सगळं ध्यान होतं माझ्या ध्यान होत नाही.
हो, तालुका तुला माहितीच नाही का? मला पण लाका माहीत नाही तालुका. काय करत बसला, खेळत बसला?
हा थोड्या वेळाने तुला मोबाईल बघणार मग.
मोबाईल बघणार काय मग? बर बर. तरी बघा इथं झोपलेली ते. चला तर आता माळाला जायचं आहे. कुठला असतो तर भैयाच्या मित्रानं भैयासाठी वाडं ठेवलेलं इथं. मग आम्ही घरला निघालेलो जातो आता. भैया म्हणला वाडं आपलं घेऊन जाऊया. भैया भैया वाड बांधायला लागलाय. त्या मित्रानं त्याला वाड काढून ठेवलेलं इथं, काल ठेवलेलं. चला म्हटलं, फोन यायला लागली ती. आले भैया शेट. आता जाणार माळाला आम्ही. ह्याच्या घरात वैरण टाकणार भैयाच्या आणि माळाला. तुम्ही पण वाड्यावाला काय? ट्रॅक्टर चालू झालाय. काय झालं? बॅटरीचं काय म्हणला की त्या दिवशी बघितलं नाही आपण. शटरवर टाकलं ते.
काय आहे ब्रँड?
ब्रँड आहे, सुरुवात आहे आपली. अजून आपला ब्रँड तयार करायचा आहे. जोपर्यंत जम बसत नाही तोपर्यंत असंच.
असंच हळूहळू.
खाद्य खाद्य काल आणि परवा दिवशी आणि करून आणले.
जागा आहे का आता? काटा एका बाजूला घेताय काय? आणि आज कसल्याही परिस्थितीत ऑर्डरी पॅक केल्याच पाहिजेत.
होय, ती परवा दिवशीची पोती ती सगळी ती काल आणली ती करून.
पिठानं पांढरी झाला असता तो. <laughs>
ते गहू दिलेलं ते काय म्हणते त्याला हे करा.
हा, घास काढायला
हा, घास काढायला ती पीठ आणलं.
कसं काय सांडतं? याला आवडतंय काय? काल पण सगळं सांडलं. बरं, अशा पद्धतीने ही सगळी पोती तुम्ही काढून घ्या.
होय
तर ही अजून सगळे आहेत, दोन तीन चार पाच सहा सात आठ, ती नऊ दहा अकरा बारा ठिक्की आत्ता आहेत. आता याचं वजन करायचं आणि ट्रान्सपोर्टला द्यायचं, असं आता नियोजन है नाही. आता हे सगळं पॅक करायचं आणि ट्रान्सपोर्टला द्यायचं.
होय, आता ते काम आहे दुसरं आणि आज पाठवायचंच आहे ट्रान्सपोर्टला काय पण करून.
आजच पाठवायचं.
होय, चला घेतो आवरून.
घ्या घ्या.
माळाचं रान दाखवायचं ते तेवढं आलेलं.
आणि ही दाजींची गाडी परत नेऊन द्यायची.
होय, काल रात्री घेऊन आलो.
आणि दाजींनी कालच मागितलेली, पण काय रात्री ही बारीक करायलाच वेळ गेलाय.
त्याला दोघं लागणार.
होय, जड आहे.
हा पाहिजे का एक?
काय म्हण
आलो आलो, घेऊन येतो घेऊन. लागेल तुला का मी घेणार होतो यास करते बोल.
पांढरं करू त्याला का?
काय
बाजीचा काय विषय?
बाजीचा काय नाही, मस्ती आहे मस्ती ती. आजार बिजार काय नाही.
फुस फुस.
गोष्ट करायला लागला टिरकाया, म्हणजे टिरकाय त्याला फुटणं झाली हा ना, टिरकाय फुटणं झाली.
बाजीनं आज काय टेन्शन दिलं?
होय
डॉक्टर आलं का नाही? डॉक्टर नाहीत आला अजून? होय हो, डॉक्टर आलं नाहीत अजून.
हा नाही.
किती वेळ आपल्या दाजीसनी म्हणलं ह्याच्यातनं कुठं तर फिरायला जायच्यात गाद्या टाकून,
गाडी टाकून लय भारी प्रवास, लय भारी प्रवास.
होय.
ह्याच्यातनं फिरायला. खरंच तर काय,
आणि काय आपल्याला गाडी जेजुरीला जायचं, आपल्या गाडी
खरंच तर
खरं जायचं.
मग जायचंच आहे मला.
काय करायचं, पुरी पण नाही जमत, अर्धा फडका लावायचा ह्यो, ह्यो अर्धा एवढा वाढायचा खाली आणि एवढा एवढा गॅप ठेवायचा.
नाही राहत, अर्धा राहत नाही. दाजीसनी विचारलं, दाजी म्हणलं अर्धा फळका राहत नाही, काय उघडा असला तरी चालतंय की हवा खेळायला.
हा तर वाढायला लागले उगं.
हा हा सकाळचं
नाही खरं आपल्या
मस्तपैकी गाद्या टाकायच्या.
एका गाडीत वागेल,
होय, भाड्या भाड्यानं आणायच्या हो गाद्या.
जेवाय जेवाय पण येणार त्याला. होय, हे इतका मस्ती करायला लागलाय, स्वतःच्या पायाला लावून घेतले त्यांनी मांडीला सकाळी.
कधी मग आता
आता त्याला हळद लावायची, ते दाखवायचं तर राहिलं. मग हळद आणि कापूर, या हळद आणि कापूर ना,
आणि तेल गरम करून.
हळद कापूर तेल तेवढं देता का ते गरम करून?
होय.
हा
देणार की हो.
हो, कसं कसं करायचं आहे?
ती गरम कोमट पाहिजे लावायला.
हळद हळद तेल आणि कापूर.
अशी जखम झाली हो. हळद तेल कापूर,
होय.
कापराच्या किती वड्या घाल?
तेल किती घ्यायचं?
एक दोन घाला की वास येऊन माश्या माश्या बस अंगावर त्याला तेल करून लावलं पाहिजे, केलं पाहिजे, ते हळदीत लावले पिवळा होती.
फुरफुस म्हणजे माशा बसणार नाही तोंड. हा तेच की त्यानं जखम करून घेतल्या. ही आपलं खाद्य बाजीचं रायबाचं.
आता मला कशासाठी?
कशात नेणार आता हे बघा. आणि आता माळाला जायचं होतं सगळं. हे हळद
हळद आणि कापराच्या दोन वड्या बस ना,
बस
कारण डॉक्टर पण ते चांगलं आहे. मग तूप दिलं तर तेलाऐवजी
नाही विचार नाही तूप चालणार.
भैया, तेलाऐवजी तूप घातलं तर बरं. असं तर पुन्हा जखम लगेच भरून येणार नाही तुपानं.
उलट तुपानं आणि मासे बसतील.
चिकाट राहील काय? हां तेच की,
जरा जास्त करतात तेल, जरा जरा त्या तोंडाला लावायला भाजी मासे बसतील.
बास होते एवढं. पुसट पुसट. ती कुठला एक स्प्रे आहे ना सिल्वर कलरचा बघा, रायबाला एकदा आणला होता असा.
हां हां ते जखम झाली हो नाही,
हो
ते मारलेला स्प्रे आणि ते बाहेर स्प्रे हुडकला नाही गावला.
हाय स्प्रे खाटीच आहे बघा त्या.
हाय
हाय, परवा दिवशी श्रीशाने घेतलेला. स्टंट मारायला नको,
का
भाजल वाटी.
धर की काय नाही
धरा तुम्ही धरा. झालं का नाही गरम तुमच्या हातात देते.
बघ.
हां असं आत्ताची भाजते का नाही?
हो, माझ्या डोळ्यासने लय त्रास झालाय काल.
का?
व्हिडिओ एडिट केला, चष्मा तुम्ही गाडीतनं घेऊन गेलाय सर.
होय, कालचा व्हिडिओ ह्यांनी व्हिडिओ एडिट केला ह्यांनी.
आज पण करणार आहे कारण ह्यासनी वेळ नाही.
एक नंबर. मग आता केलेला करत बस एडिट.
हम्म. हो, ती बाजीची जखम दाखवा आपल्या फॅमिलीला.
आता चालत गेलं पाहिजे.
जावा, पर्याय नाही. आणि दाजींची गाडी घेऊन या.
<laughs> होय,
कसं आहे, त्यांना व्याप आहे हो आपल्यापेक्षा. त्यांचं ते काम शिराळ्यात बाजार आहे.
मग निघाले की ग. अगं निघाले की आता तोड आली खालतं तरी माळाला गेलेला नाही अजून, माळाचं कॅन्सल आता.
कसं असते, वेळच्या वेळेला द्यावं.
निघाली, चला जातो चालतच.
जावा पटकीन दाखवा. आपल्या फॅमिली बरोबर आपण प्रत्येक गोष्ट शेअर करतो, ती करायची जरा.
शेअर करत असतो.
माझी देवपूजा राहिल्या अर्ध्यात.
ही बघा देव बाळूमामा. तर बाजीला आणि रायबाला खाद्य घ्यायचं चाललंय गायतनी पुरतं का. आणि ही हळद तेल घेतले, कापूर. चला आता मी असंच जाणार शिराळा, ही गाडी घेऊन जाणार तिथं, तसंच जाणार शिराळा. गाडी द्यायची दाजींची.
काय झालं त्याला बघा, तोच करायला लागलाय.
तर तीच की बाजीला पुस करायला लागलाय ना
होय, धावून येतोय अंगावर.
व्यायाम. तुझ्या अंगावाला काय?
हा काय काय पाहिजे की अंगावर आत्ता?
तुझ्या अंगावाला कवा आता नाही अंगावाला?
होय,
अरे व्यायाम पाहिजे मग. आजार बिजार काय ना, मी तेच बघितलं.
नाही नाही आजार नाही काय, आजारी असता तर पाक नाही
नरम नव वैरण खाल्ली नसती, मी वैरण पण टाकली. अरे मग
तुम्ही लय मग वाया ते पाक लगेच तोंड टाकतो.
होय, अजून खाद्य ठेवायचं आहे.
ती बाई खर्चातून त्याच्यावर घेतलाय.
हा ही दाखवायला राहिलो का, ही बघा.
अरे
हो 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 हे बाबा ग बस, तुला व्यायाम तुझा चालू केलं काय बंद होईल, दम काढ जरा, करणार आहे चालू व्यायाम तुझा. बघा हे बघा साहेबांनी घेतले खर्च आता हे अंधार पडतोय त्याच्यावर. कर बाजी, चल इकडे, चल इकडे, चल. हा काय होतंय? असं खर्चटून घेतले. आता आणले हळद आणि ते. बाबा जाईल तिकडे, बाह्याकडे बघायला लागला खाद्य आणले म्हणून. होय का इकडे थांब थांब आणायला लागलीत बाळा खाद्य, भुका लागली त्या पिल्ल्याला. त्या खाद्यानं लयच थायथाय करायला लागला बाजी. बाजी इकडे बाळा, कसं बघतोय बघा की, तिथनं दिसते जखम बरोबर. हे बघा बाजीची मस्ती, निवडी मस्ती करायला लागलाय. आला गाय बस. माया कराय जवळ येतोय का माराय जवळ येतोय तेच कळना <laughs> कधी कधी.
रे
बायाकडं बावर तुला हाय का
आता काय नवीन आणतोय काय?
<laughs> वाड वाड म्हणणार राहणार लागली साहेब.